भीषण आग असो अथवा महापूर, कितीही मोठं संकट आलं तरी सरकारची आपत्कालीन यंत्रणा प्राणांची बाजी लावून आपला जीव निश्चित वाचवेल असा भरोसा सगळ्यांनाच असतो. मनुष्यच नव्हे तर पशुपक्षी आणि झाडांना वाचवण्यासाठी या यंत्रणेचे जवान तत्पर असतात. पण गोव्यात घडलेल्या एका प्रकारामुळं त्यांच्यावरील विश्वासाला काहीसा तडा गेला आहे. ही घटना आहे उत्तर गोव्याच्या पेडणे तालुक्यातील मांद्रे गावामधली. या गावात सावतावाडा आहे. या वाड्यावरील विहिरीत एक गाईचं वासरू पडलं. या वासराला वर काढण्यासाठी स्थानिकांनी अग्निशामक दलाच्या जवानांना पाचारण केलं होतं. मात्र विहिरीकडे पोहोचल्यानंतर त्यांच्याकडे वासराला काढण्यासाठी चांगला दोरखंड नव्हता. शिवाय विहिरीमध्ये उतरण्यासाठी शिडी देखील नव्हती. जी सामग्री सोबत आणली होती तिचा काहीच उपयोग झाला नाही. सामुग्री नसल्यामुळं हे जवान विहिरीत उतरण्यास तयार नव्हते. त्यामुळं स्थानिकांच्या संतापाचा पारा चढला. तुम्ही फक्त सरकारी पगार खाण्याचं काम करता का, असा संतप्त सवाल त्यांनी विचारला. तरीही जवान विहिरीत उतरण्यास तयार नव्हते. शेवटी गावातील एक जण खाली उतरला. वाड्यावरील लोकांनी घरातील दोरखंड आणला आणि जवानांच्या समोरच त्या वासराला बाहेर काढलं. हे जवान हतबलपणे हे सगळं बघत बसले. असे जवान संकट काळात जीवाची बाजी लावून इतरांचे प्राण वाचवतील का, असा सवाल गावकऱ्यांनी उपस्थित केला आहे.
देवानच बांध देवानच ते.
अरे हेंका ट्रेनिंग असता सगळी, पूण हेंका उतरांक जमना कित्याक?
उभे राहून बघतात आमकां.
उभे राहून बघतात इले आणि उभे राहून नाल्यार काय तरी.
उभे राहून बघतात.
हे हे हेंचो फायर ब्रिगेडचो फायदो काही एक ना आसा. फक्त गव्हर्मेंटाचो पगार खावपाक हे आसत.
हेंका पयलीं ट्रान्सफर करा हे आज ते रिस्क घेवंक बघनात ना.
रिस्क घेवंक बघनात ना. गेले फावटी हे पडलो, बकरो पडलेलो तेव्हा हेंच्यांनी असोच केला आनी आतां हेंच्यांनी असोच केला की की आतां काय म्हणटात तुमी देवा आनी आमकां हें करतात रजा अजून दिया म्हणटात ते.
मनीस पडले कशें काडटले? मनीस पडले काडूच ना.
मग तांकां तांकां कितें आपयल्लें?
आमच्या कडेन शक्य ना. तांकां आपोवपाची गरजच ना न्हू आमकां. हेचे फुडें आपोवपाची गरजच ना.
आमी आमी जेवलो आनी काडला आतां.
तेंचो फायदोच काय ना न्हू. आज आज म्हाजो भाव आसलो म्हणून जेवलो सकाळी न्हू.
मरतला आसला.
त्याचा भाव होता म्हणून त्यांनी काढला आता. हा? नाही जाल्यार तो मारतलोच होता तिथं. तुमकां फायर ब्रिगेडकारांका बोलोवन फायदो काय आसा?
फायदोच ना न्हू.
कांयच ना फायदो.
उतरांक बगिनात मरे ते.
फक्त पेमेंट खातात.
बश्टो पेमेंट खातात.
उतरां ना आले ते.
उतरां ना, तेंका अर्दा वर वाट बघली निवडे आतां उतराच पडला.
भिजलेलो फोटो मारले. हा? त्याच्या भावान काढला आता.
कारणाशिवाय ते मान हाडा म्हणटा हेंच्या
मान हाडा, कुठल्या निशाणी हाडा.
काय ना
ते मनीस असलो जाल्यार तुम्ही कसं काडटले होते?
मनीस हाडले काडचेच ना मरे.
मनीस असलो जाल्यार कसं काडटले होते?
उतरांक वाट बघतले.
तो आधी पयलीं सांगांक सांग तांकां. हा? आतां वासराक म्हणून तुमी ह्या हाडा आनी त्या हाडा आनी मनीस मेल्लेलो जाल्या भितर आनी अर्द्या वरान एक वर उसर घेवन उबे रावले ते आनी त्यांच्या फुड्यातच ह्या काडला आमी. भावान त्याच्या फुड्यातच काडल्या देवयल्या.
याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.